बुद्धांनी बुद्धी दिली, कबीरांनी दिले ज्ञान. बुद्धांनी बुद्धी दिली, कबीरांनी दिले ज्ञान, ज्योतिबांनी ज्योत दिली, बाबासाहेबांनी दिले संविधान, बाबासाहेबांनी दिले संविधान. आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक एडवोकेट मधुकर रामटेके सर आपल्याला वतनी जमीन महार वतन कायदा 6 ब समस्या व उपाय यावर मार्गदर्शन करतील. म्हणून मी एडवोकेट रामटेके सर यांना विनंती करते, त्यांनी मार्गदर्शन करावे.
मंचावर उपस्थित मान्यवर आणि पुढे बसले सर्व मान्यवर आणि प्रेक्षकगण, सर्वांना जय भीम. आवाज येतोय बरोबर? येतोय ना? <clears throat> कारण एकदा बोलायला सुरुवात केल्यावर मग ते चेक करायचं राहून जातं. तर मी जमिनीबद्दल बोलणार आहे. आता जमिनीबद्दल बोलताना जमिनीबद्दल दोन पातळीवर माहिती असते. एक माहिती या पातळीवर आणि दुसरं नॉलेज या पातळीवर. तर आता मी जे तुम्हाला सांगणार आहे ते जे काही जमिनीबद्दल सांगणार आहे ते नॉलेज या पातळीवर नाही सांगणार, माहिती या पातळीवर सांगणार. आता फरक काय आहे माहिती आणि नॉलेज या दोघांमधला फरक काय आहे? एक छोटासा एक्झाम्पल देतो आणि पुढे जातो. तुम्ही बघता मी पांढरा शर्ट घातलाय, बरोबर आहे? तुम्हाला सगळ्यांना विचारलं की हा कुठला रंग आहे, तुम्ही म्हणणार पांढरा. ही झाली माहिती. मुळात माहित आहे पांढरा रंग जगात नाही आहे, हे माहित आहे का तुम्हाला? जगामध्ये पांढरा रंग नाही. आता हे धक्कादायक असतं ना, कारण आपण मानतो ना पांढरा रंग आहे, कारण आपल्याला दिसतं ना हे पांढरा रंग आहे. पण टेक्निकली सायंटिफिक लेवलवर जेव्हा तुम्ही जाऊन बघता तेव्हा जगात पांढरा रंग नाही. मग प्रश्न पडतो, हा जो पांढरा दिसतो हा काय आहे? मग हा तीन रंगाचा कॉम्बिनेशन आहे, ब्ल्यू, ग्रीन आणि रेड, हे तीन रंग आहेत. म्हणजे टेक्निकली काय माहिती आहे का नॉलेज पातळीवर तुम्ही जरा पांढरा म्हणताय ना, तो लाल म्हणजे रेड, ब्ल्यू, ग्रीन हे तीन रंगांना तुम्ही पांढरा रंग म्हणताय. हे नॉलेज पातळीवरचं त्याच्यातलं आकलन आहे. ठीक आहे. आता ज्यांना याच्यावर सर्च करायचं गुगलवर जाऊन सर्च करा, खरंच पांढरा रंग नसतो का? नसतो. ठीक आहे. तर आपण येऊया आता जमिनीबद्दल. तर मी नॉलेज बेसवर त्या पातळीवर नाही येणार, मी माहिती पातळीवर सांगतो तुम्हाला. महार वतनाच्या जमिनीबद्दल बरेच बरेच वाद असतात आणि ही आपल्या लोकांची सभा असल्यामुळे तर टिपिकली जो कोणी इथे बसला असेल त्याचं काही ना नाही कुठे ना कुठे काहीतरी वतनाच्या जमिनीशी अडकलेलं असतं, वाजलेलं असतं, पण आपल्याला माहीत नाही म्हणून आपण त्या विषयात हात घातलेला नसतं.
आता माझं भाषण झाल्यानंतर इथून जाऊन सगळ्यांनी हात घालायचा, त्या त्या भागातला वतनी धरायचा, त्याला वतनी जमिनीचा कायदा माहीत नाही तर माझा नंबर द्यायचा, मी त्याला सांगेन हे असं असं कर, पण आपल्या गावाचा प्रश्न सुटला पाहिजे, मग तो कुठलाही असो. ठीक आहे. जमिनीची केस बघताना सगळ्यात आधी आपल्याला एक फंडामेंटल गोष्ट माहीत पाहिजे आणि ती व्यवस्थित माहीत पाहिजे. जरी मी तुम्हाला माहिती पातळीवरती आकलन देतो तरी माहिती पातळीवरती पण पक्का पाहिजे. काय पाहिजे माहीत पाहिजे? 7-12 माहीत पाहिजे व्यवस्थित. 7/12वर जेव्हा तुम्ही 7/12मध्ये वाचता, 7/12मध्ये नॉर्मली 3 रखाने असतात, 3 कॉलम असतात. सगळ्यात लेफ्टचा कॉलम जो असतो त्याच्यामध्ये जमिनीचे प्रकार असतात आणि जो मधला कॉलम असतो त्याच्यात जो भोगवटादार मालक आहे त्याचं नाव असतं आणि जो लास्ट एक्स्ट्रीम राईटचा कॉलम असतो इतर अधिकार असतात. हे 3 गोष्टी साधारण 7/12 मध्ये असतात आणि सगळ्यांना ते माहीत पाहिजे. आणि शेत जमिनी जेव्हा असतात, शेत जमिनीमध्ये 4 शेत जमिनीचे प्रकार असतात. बागायत, जिरायत, तरी आणि वरकस हे 4 प्रकार असतात. तुम्ही जर 7/12 वाचला तर ह्या सगळ्या तुम्हाला गोष्टी दिसतील. जमिनीचा प्रकार दिसेल, मालक दिसेल आणि इतर हक्कात कोण इतर हक्क आहे ते दिसतील, पण कुठे तुम्हाला वतनाच्या जमिनीचा वतनदार कोण याचा कुठेच उल्लेख दिसत नाही. त्याच्यामुळे गाव तिथे आपला समाज, बौद्ध समाज, आता महार वतनाच्या जमिनीचं मी येईल तेव्हा सांगेल, गाव तिथे महार ही कन्सेप्ट खूप जुनी आहे आणि आहे, आणि महार आहे तिथे वतनाची जमीन आहे. पण आज दिसते का ती जमीन? नाही दिसत. का? कारण आता मी तुम्हाला सांगितलं, आपण जमिनी कुठे बघतो? सातबाऱ्यावर. सातबाऱ्यावर वतनाचा उल्लेख असतो का? नाही. म्हणून आपल्याला माहित नसते की आपण ज्या जमिनीला बाजूला बघतो त्याला खूप एक्स्ट्रीम मार्केट व्हॅल्यू प्राप्त झाली, ती वतनाची जमीन आहे हे आपल्याला माहित नसतं, कारण सातबाऱ्यावर नसतं. मग तुम्हाला तुमची जमीन वतनाची आहे की नाही हे कुठे कळतं? हा आवाज इको होतोय का? आवाज इको होतोय नाही ना? हा येतोय ना? हा, कुठे कळतं? तुम्हाला फेरफार काढून बघावं लागेल. ज्या वतनाची जमीन आहे की नाही हे सातबाऱ्यावर दिसणार नाही, तुम्हाला ते संबंधित फेरफार काढून बघावे लागतील. आता अजून एक तुम्हाला चॅलेंज सांगतो, कारण तुम्हाला मी टास्क दिले ना, आता जाऊन बघायचं आहे वतनाची जमीन कुठे आहे, तर वतनाची जमीन तुम्हाला शोधताना एक अडचण येणार आहे. कुठली आहे बघा, महाराष्ट्रामध्ये 1975, 76, 77 नंतर गटवारी आली, जी 85, 82, 83 पर्यंत चालली आणि 82, 83 नंतर गटवारी बंद झाली कारण ती फेल झाली. पण या प्रक्रियेमध्ये जुने जे सर्वे नंबर होते, तुम्ही वतनाच्या जमिनी शोधायला जाणार, सातबाऱ्यावर शोधणार, सातबाऱ्यावर मिळत नाही. मग शोधायच्या कशा? एक पिरियड तुम्हाला सांगतो, तो 77, 78 ते 82 हा पिरियड जो आहे, त्या पिरियडमध्ये जेवढ्या काही जमिनी होत्या त्याच्यामध्ये गटवारीच्या स्कीममध्ये जुने सर्वे नंबर काढून टाकून गट नंबर झाले. तर आज जर तुम्ही सातबारावर बघितलं तर जो गट नंबर दिसतो तो 77 78च्या आधी त्याचा काहीतरी सर्वे नंबर असेल XYZ. मग तुम्ही शोधताना आजच्या सातबाऱ्यावरील गट नंबर आहे त्याचा जुना सर्वे नंबर काय ते आधी शोधायचं आणि जुन्या सर्वे नंबर मग त्या सर्वे नंबरवर तो सर्वे नंबर धरून 1959चा तुम्ही फेरफार काढायचा. ह्या डेट्स लिहून ठेवा, 1959 का? कारण महार वतन अबॉलिशन ऍक्ट 59चा आहे, म्हणजे त्या वर्षी सगळे वतनाच्या जमीन खालसा करण्यात आल्या आणि ज्या काही वतनाच्या जमिनी होत्या त्या शासन दरबारी जमा झाल्या. याचा पण एक कन्सेप्ट थोडक्यात सांगतो, म्हणजे आपण पुढे जाऊ. काय होत्या वतनाच्या जमिनी? होते ना आवाजाचा त्रास होतोय ना?
चालते चालते, नो प्रॉब्लेम.
होतोय ना? मला काहीतरी इको वाटतंय, आहे ना इको?
हा हो.
खूप जवळ हे होईल मग. तर काय होत्या वतनाच्या जमिनी? मुळात आपले जे पूर्वज गावामध्ये शासनासाठी फुकटात राबायचे, गावातले जे काही अधिकार पदावर बसलेली लोक होते त्यांच्यासाठी फुकटात राबायचे. मग हे फुकटात राबणारा जो आपला पूर्वज वतनदार होता त्याला मोबदला काय? त्याला म्हणजे हे बघ, एवढी जमीन तू कसायची, त्याच्यात जे काही निघेल ते तू त्याच्यात जगायचं, बाकी आमच्याकडे फुकटात राबायचं, आम्हाला काही मागायचं नाही, असा तो कन्सेप्ट होता. त्या बेसिसवर वर्षोनुवर्षे आपले पूर्वज राबत आले. बाबासाहेबांनी याच्या विरोधात आवाज उचलला, म्हटलं हे चालणार नाही, आमची वतनदारी संपुष्टात आणा, खालसा करा. तर 1959ला वतनदारी खालसा करण्याचा कायदा आला. आला म्हणजे काय? त्याचा अर्थ असा होता की फक्त कागदोपत्री काय डेव्हलपमेंट मध्ये बघतो, सांगतो बघा तुम्हाला. दुसऱ्या याच्यामध्ये उरल्या सुरल्या लोकांनी केली, तरी काही लोकांमध्ये पैसे नव्हते. मग तिसरी स्कीम एकदा आली, त्याच्यामध्ये काहीतरी 26% वगैरे शेतकऱ्याबरोबर तिसऱ्या स्कीममध्ये पण काही लोकांनी केली. तिसरी स्कीम आल्यानंतर ती स्कीम थांबली. त्याच्यानंतर काही लोकांच्या जमिनी शासनाच्या नावे आहेत, जे आजही शासनाचंच नाव दाखवतं आणि आपल्या लोकांनी त्या रिग्रांट करून घेतलेल्या नाही, कारण पैसे नव्हते, माहिती आहे सगळ्यांना, आपली परिस्थिती नव्हती, हे त्याच्यातलं वास्तव आहे. झालंय या तीन स्कीममधून जे सुटले त्याच्यानंतर काय, हे तुम्हाला सांगितलं ना, गटवारी आली. गटवारीमध्ये हे सर्व नंबर बदलले, गट पडले आणि नंतर आज जो 7/12 दिसतो तुम्हाला तो गट नंबरमुळे दिसतो आणि या रिग्रांटच्या आधीच्या चक्करमध्ये जे काही आपले नंबर होते ते आपल्याला माहित नाही. म्हणून हे कसे शोधायचे? मग हे शोधताना तुम्ही 1959चा जो काही तुमचा 7/12 आहे, फेरफार आहे, गावाचे जे काही जमिनी आहेत, आज त्याचा गट नंबर काय आहे. आणि गटवारीचा एक चांगली गोष्ट आहे, गटवारीमध्ये एक तर 78, 79, 80, 81, 82 यामधल्या कुठल्या तरी एका वर्षात त्या त्या गावात गटवारी पडला असेल तर त्याचा अख्खा एक फेरफार असतो, अख्खा. तो एक फायद्याची गोष्ट आहे. तुम्ही ज्या गावाचे आहात आणि तुम्हाला वाटतं की या गावात आमची जमीन आहे, तलाठ्याला जाऊन विचारलं गटवारीचा फेरफार मला दे, तो येईल. काही ठिकाणी गटवारीचा एक फेरफार हा 50-50 पानाचा आहे. पाणी पिऊ का मी जरा? गटवारीचा फेरफार काढायचा, त्याच्यात नवीन गट आणि जुना सर्वे नंबर दोघे आमने सामने तुम्हाला दिसतील. हे अमुक एवढे सर्वे नंबर 1 करून गटवारी हा झाला, म्हणजे तुम्हाला तुमची जुनी जमीन शोधायला सोपं जाईल. त्याच्यामुळे हा पहिला फेरफार काढायचा आणि मग बाकीचे तुमचे जुने फेरफार शोधायचे. आता तुम्हाला अजून एक प्रश्न पडेल की आमची जमीन आम्ही शोधायची कशी, कसं सापडणार ना वतनाची जमीन? वतन अबॉलिशन कायदा कधी आहे? 1959. म्हणजे जेव्हा केव्हा तुमची जमीन सरकार जमा करण्यात आली ती 59, 60, 61, 62 या कधीतरी करण्यात आली असेल ना, त्याचा पण फेरफार हे 4 वर्षात मिळेल कुठेतरी की अमुक या वतनदाराची जमीन शासनानं जमा केली, ते फेरफार शोधायचे. म्हणजे तुम्हाला दिसेल की त्या गावात एकूण किती महार वतनदार होते, एकूण किती जमिनी होत्या, त्यांनी 3-4 वर्षात शासनाचं नाव कधी चढलं, मग तिथे तुम्हाला सापडेल. म्हणजे दोन तुम्हाला क्ल्यू दिले कसे शोधायचे. आता तिसरा प्रश्न की बऱ्याच लोकांचं असं की आमच्या पूर्वजांनी जमीन रिग्रांट केली की नाही केली हे आम्हाला कसं कळणार? गरीब होते ना, काही लोकांनी नाही नसेल केली, तर कसं करणार? परत तोच तुम्ही तो कालावधीत बघा की वतन अबॉलिशन झाल्यानंतर जेवढ्या जमिनीचे शासनाचं नाव चढलं त्याचा जर तुमचा दिसत असेल तर तो सर्वे नंबर आणि आत्ता गटवारीमध्ये त्याचा झालेला गट नंबर, हे दोन्ही सातबारे काढून चेक करा. त्याच्यामध्ये कुठे तुम्हाला फेरफार नंबर एक 7-8 फेरफार नंबर दिसतील, ते 7-8 जेवढे काही फेरफार नंबर सातबारा दिसतात ते सगळे काढा, चेक करा. त्यातला एक फेरफार नक्कीच असेल, तो कशाचा, तुम्हाला जर तुमच्या पूर्वजांनी जमीन रिग्रांट केली असेल ना त्याचा फेरफार नंबर या सिरीज मध्ये नक्की दिसतो. खाली सिरीज असते त्या फेरफार सातबाऱ्यावर, तो तुम्हाला फेरफार दिसेल. ते फेरफार काढल्यानंतर ऍक्च्युली रिग्रांटचं तुमच्याकडे लेटर नसतं. जमिनी ज्यांना रिग्रांट झाल्या 3 पट भरून, 14 पट भरून किंवा 26 पट भरून, त्यांच्याकडे लेटर नसतं. मग तुमच्याकडे काय पुरावा असतो? आमच्या पूर्वजांनी रिग्रांट केलं, याचा पुरावा काय? फेरफार. फेरफारच असतो त्याचा पुरावा. ठीक आहे. म्हणजे बघा, अख्खी महारत्नाची केस लढायची असेल तर 7-12 महत्वाचं नाही आहे. शासन जमा कधी झाली याचा पण फेरफार शोधायचा. शासनाकडून तुम्ही रिग्रांट करून घेतली का याचा पण फेरफार शोधायचा. आणि गटवारीमध्ये काय गट पडलं, आमच्या जुन्या सर्वे नंबर काय होते आणि गटवारीमध्ये नवीन गट नंबर काय पडलं आणि तो गट आज कोणत्या गावातला मराठा किंवा अजून कोणता XYZ पुढारी धरून बसलाय त्याचा संदर्भ पण फेरफार मिळेल. म्हणजे तीनही गोष्टी तुम्हाला फेरफारवरून शोधायच्या आहेत. महत्वाचं काय? फेरफार.
तर हा झाला बॅकग्राऊंड. आता तुम्हाला टेक्निकली महार वतन जमीन काय समजलं, महार वतन जमिनीचा इतिहास कसं कसं काय होत आतापर्यंत कसं काय झालं हे कळलं. आता आपण महार वतना जमिनीचा डिस्प्यूट्स बघूया. डिस्प्यूट्स काय आहे, कारण आम्ही प्रॅक्टिस करतो तर डिस्प्यूट्स काय आहे. पहिला डिस्प्यूट, आमचा बाप दारुडा होता, बरोबर आहे ना? आम्हाला कुणाला न विचारता अमक्याला टिमक्याला जमीन देऊन टाकली आणि आता ती जमीन आम्हाला माहित आहे त्या XYZ माणसाकडे आहे, आता काय करायचं सांगा. असंच असतं ना ऑलमोस्ट. हा पहिला डिस्प्यूट असतो. पूर्वजांनी जमीन हस्तांतरित केली. आता हस्तांतरित केली म्हटल्यानंतर आपल्याला हे बघावं लागेल की मुळात महारत्नाची जमीन रिग्रँट केलेली असो किंवा नसो, बघा हे खूप महत्वाचं लक्षात ठेवा, तुमच्या पूर्वजांनी रिग्रँट केली असो किंवा नसो, त्या वतनाच्या जमिनीवर आजही 2024 मध्ये तुमचं नाव असो किंवा शासनाचं नाव असो, त्याला अजून एक्सटेंड करून सांगतो, तुमचं नाव असो किंवा शासनाचं नाव असो किंवा त्या घरात तो त्या गावातला जो कोणी XYZ आहे त्याचं नाव असो, काही असो या तीनपैकी, त्या जमिनीला आजच्या तारखेला 2024 ला तुमच्या नावाने रिस्टोर करून घेण्याचे पूर्ण अधिकार तुमच्याकडे आहे. ठीक आहे. खूप लोक म्हणतात सर सातबारावर आमचं नाव नाही, त्या गावातल्या एक मोठ्या राजकारणाचं नाव आहे, आता काय म्हटलं राजकारणाचा बाप असेल तरी वतनाची जमीन घेऊ शकत नाही. बाबासाहेबांची जमीन आहे, कुठे बाबासाहेब, खरेदी खताने गेलेली जमीन आहे, इकडे आहे. ठीक आहे, खरेदी खताने जमीन दिली, खरेदी खताने वतनाची जमीन देता येते का? नाही. शेकडो जजमेंट आहे, वतनाची जमीन खरेदी खताने देता येत नाही. आणि मग प्रश्न पडतो, तर एवढे सगळे जर आपले कायदे आपल्या फेवरचे आहेत तर तुम्ही तुमची जमीन एखाद्याच्या नावे 7/12 असेल तर तुम्ही रिस्टोर करू शकता का, चॅलेंज करू शकता का? नक्की चॅलेंज करू शकता. त्याची प्रोसेस मी आता या याच्यात नाही सांगत, खूप डिटेलमध्ये जायचं नाही मला, पण तुम्ही करू शकता एवढं सांगून ठेवतोय. आता याच्या उलट एक प्रश्न आहे, तो पण आपण सॉल्व्ह करून घेऊया की मग महार वतनाची जमीन विकताच येत नाही का? येते. तुम्ही कोर्टात जायच्या आधी चेक करा. काय चेक करायचं की विकताना महार वतनाची जमीन विकताना एक प्रोसेस फॉलो करायची असते. पहिला नंबर 1, कलेक्टरची परवानगी घेतली होती का आपल्या पूर्वजांनी, मी हस्तांतरित करतो म्हणून. पहिलं ही गोष्ट चेक करायची. कलेक्टरनी जर परवानगी दिली तर मग दुसरं काम असतं की त्या गावामध्ये ती जमीन जिथे आहे तिथून 5 किलोमीटरच्या रेडियसमध्ये जो कोणी दुसरा महार आहे त्याला ती जमीन घ्यायचा पहिला अधिकार असतो.
बघितलं कॉम्प्लिकेशन कसं आहे. मग त्याचा जर पहिला अधिकार आहे तर असे पहिला अधिकार असणारे बरेच असतील ना, मग त्या सगळ्यांना कसं विचारणार, त्याची प्रोसेस आहे ती म्हणजे त्या काळात असेल तर दगडी लिपीतून सांगायचं की वतनाची जमीन आहे, दुसरे वतनदार घेऊ शकतात, पहिली प्रोसेस. त्या गावात जर आत्ता आत्ता 2014 मध्ये 12 मध्ये 20 मध्ये विकत असाल तर पेपरात जाहिरात दिली का बाबा ही वतनाची जमीन आम्ही घेतोय, इथले वतनदार असेल तर त्यांनी क्लेम करावं, असं पेपरात जाहिरात दिली का, ही प्रोसेस आहे. ही केली पाहिजे. ही कधी केली पाहिजे? कलेक्टरच्या परवानगी नंतर, आधी नाही. कोर्टात जाताना डेट बघायचे. बरेचसे जे XYZ असतात त्यांच्याकडे कलेक्टरची परवानगी असते, त्याच्याकडे पेपरची जाहिरातही असते, मग डेट बघायचे, आधी कोणतं, आधी जाहिरात नंतर कलेक्टरची परवानगी, असं असेल तर जमीन तुमची. ठीक आहे. त्याच्यानंतर हे दुसरं झालं. आणि हे जे कोणी वतनदार आहेत त्यांनी क्लेम टाकला का बघायचं. आतापर्यंत नसेल टाकला नाही, इथून पुढे तुम्ही टाकत जा. तुमच्या आसपासच्या जमिनी कोणी घेत असेल ना, कोणी घेत असेल, वतनाची जमीन कोणी घ्यायला आला असेल, तुम्ही त्या आसपासच्या 5 किलोमीटरच्या रेडियसमध्ये राहत असेल तर तुम्ही क्लेम टाकून देऊन द्यायचा. तो जो घेणारा XYZ आहे तो तुमच्याकडे येऊन अर्धी किंमत तुम्हाला देईल, बाबा तुझा विड्रॉ कर, मला खूप महत्वाची आहे ही जमीन. म्हणजे तुम्हाला असं नुसतं क्लेम टाकून पण पैसे मिळतात. बघा, वतनाची जमीन तुमची नाही, कोणातरी भलतं केलं आहे, तो विकायला चाललाय, दुसऱ्या घ्यायला पण चाललाय, बरोबर आहे की नाही? तरी आपण लाभार्थी होतो. कसं? फक्त एक अर्ज टाकायचं, या जमिनीच्या 5 किलोमीटरच्या आतमधला मी महार वतनदार आहे, माझा पहिला हक्क. आता काय करेल तो बिल्डर, तुमचे पाया पडेल ना. अरे आपण मालक नाही ना, कोणी नाही कोणी तरी अर्ज बाहेर पडतो, तुझा अर्ज वापस घे, काय घ्यायचं घे. म्हणजे तुम्ही असं कमवू शकता बरं. हा एक वेगळा मार्ग सांगतो तुम्हाला कमवायचा. त्याच्यामुळे जमिनी लक्ष ठेवून ठेवायचं, कुठे कुठे आपल्या जमीन आहे, अर्ज जबाबदारी टाकत राहायचं, वर्षभर तेच काम करा, तुम्ही सगळे करोडपती बनणार. ठीक आहे. तर ही प्रोसेस आहे. ही सगळी प्रोसेस केली का हे बघायचं. ही सगळी प्रोसेस करून जर जमीन विकलेली असेल तर माझं फ्रँकली तुम्हाला सजेशन आहे, केस लढू नका. ठीक आहे, समजलं आता वतनाची जमीन काय, त्याचे गुणदोष काय, कधी केस लढायची कधी नाही लढायची, तुम्हाला कन्सेप्ट समजला, पैसे कमवू शकाल एवढं तर नक्की समजला, बरोबर? हा, आता झालं 7-12 झालं, महारवतनाची जमीन झाली. आता विषय आहे कुळ कायदा. महारवतनाची जमीन आणि कुळ कायदा या दोन कायद्यामधील लीगल कॉन्फ्लिक्ट आहेत. म्हणजे त्या तरतुदीमध्ये एक परस्पर विरोधी काही किंवा हितसंबंध असलेल्या काही अशा तरतुदी आहेत. कॉन्फ्लिक्ट ऑफ लिगल प्रोव्हिजन म्हणतात त्याला. ते आहे, ते काय आहे, वतनाची जमीन आहे आणि त्याच्यावर कूळ लागला, बरोबर आहे. आता जमीन आहे तिथे कूळ कायद्याचं आपल्याला बेसिक नॉलेज पाहिजे. आता वतन आणि कूळ या दोघांचं तुम्हाला परस्पर संबंध काय संबंध आहे सांगण्याआधी आणि कूळ कायदे बस थोडक्यात सांगतो एक मिनिटात, ठीक आहे. कूळ कायदा तुम्ही सगळ्यांनी ऐकला काय? सगळ्यांनी ऐकला. आता मी विचारणार नाही तुम्हाला काय माहिती आहे, कारण एवढा वेळ नाही, मी सांगतो काय. जो शेतकरी एखाद्या शेतात कूळ म्हणून राबत असेल आणि त्या मालकाला खंड देत असेल, अशा सगळ्या शेतकऱ्यांना ती जमीन कसेल तो मालक या सूत्रावर त्या जमिनीची मालकी हक्क बहाल करण्याचा कायदा म्हणजे कुळ कायदा. इतकं सोपं आहे त्याचा, समजलं ना? कसेल त्याला जमीन देण्याचा कायदा म्हणजे कुळ कायदा. पण इतकं सोपं खरंच असेल का हो? नाही आहे. इतकं सोपं असतं तर सगळ्यांनाच कळलं असतं ना कुळ कायदा. मग त्याच्यातली मेख काय, मेख ही आहे. बरं, हे कुळ कायदा का आणला ते पण थोडक्यात असं एका वाक्यात सांगतो. स्वातंत्र्यापूर्वी सावकार लोक जे आहे ना, याच्यावर व्याजावर पैसे द्यायचे शेतकऱ्यांना, छोट्या मोठ्या शेतकऱ्यांना व्याजावर पैसे द्यायचे, त्याची जमीन आपल्याकडे ठेवायचे, व्याजावर पैसे द्यायचे, त्याची जमीन ठेवायचे. असं त्याचा बाप दादा करायचा, बाप करायचा, बाप सगळे करत आले ते. तर गावातल्या अर्ध्या लोकांची जमीन त्या सावकाराकडे पडीक असायची. सातबाऱ्यावर त्या सावकाराचं नाव असायचं, सातबाऱ्यावर सावकाराचं नाव असायचं म्हणायचं. म्हटलं मी जमीन मात्र तोच कशाचा कोण जो ज्यांनी कर्ज घेतला, ताबा थोडी केला त्यांनी, कर्ज घेतलं, सातबारा नावावर झाला कोणाच्या, सावकाराच्या, आणि तो राबतोय आपल्या जमिनीत. तर असे जे सावकार आहेत हे प्रत्येक गावामध्ये स्वातंत्र्यापूर्वी परिस्थिती अशी होती की प्रत्येक गावामध्ये समजा 500 एकर जमीन आहे तर त्यातली 300 एकर जमीन सावकाराची आहे आणि ते 300 पर्यंत जे राबणार आहे ओरिजिनल मालक, त्यांनी कर्ज घेऊन त्या सातबारे सावकाराच्या नावाने ट्रान्सफर केलं. सावकार कुठे राहायचा? पुण्या मुंबईत राहायचा. मग शासनाने काय म्हटलं की ही जी सावकारगिरी आहे ना, गावातल्या गरिबांची कर्ज देऊन व्याज वाढवून जे जमीन हडपल्या ही सगळी बंद झाली पाहिजे ना. मग हे कसणारे जे आहेत गुन्हेगारचे खरे मालक ते आहेत. कर्जाच्या चक्करमध्ये सातबारा सावकाराचा झाला, तर हे प्रिन्सिपल बरोबर नाही. सावकाराकडे 400 एकर जमीन आहे, त्याचे कसणारे मालकच नाही हे बरोबर नाही. त्याच्यामुळे कायदा काढला काय, ज्याची कसे तो मालक, सावकार गेला उडत. हो काय म्हणजे कुळ कायदा म्हणजे काय, सावकार गेला उडत कसेल तो मालक, असं ते या ह्याच्यातून तत्वातून ते आलं कुळ. मग कुळ कायदे 3 आले, 38 आहे, 42 आहे, 48 आहे, हे 3 कुळ कायदे आले. त्याच्यामध्ये थोडे थोडे अमेंडमेंट आहेत, ते नाही सांगत. बेसिक काय केलं, 1 एप्रिल 1958 ही तारीख लिहून घ्यायची. खरं तर लिहून नाही गेलं तरी चालेल, कारण आपल्याला काही करायचं नाही कुळ कायद्याची. मी फक्त महारत्नाशी थोडंसं सांगतो तरतूद म्हणून, तर नॉलेज म्हणून लिहून घ्या. 1 एप्रिल 1957 हा दिवस, याला कायद्याच्या भाषेत कृषक दिन असं म्हणतात. कृषक दिन हा काय फंडा आहे, हा सिंपल आहे. 1 एप्रिल 1957 या दिवशी ज्या माणसाचं एखाद्या शेतात कूळ म्हणून राबतोय अशी सातबाऱ्यावर किंवा रेव्हेन्यूच्या कुठल्या रेकॉर्डवर जर नोंद असेल तर त्या दिवशी तो त्या जमिनीचा डीम्ड ओनर झाला. म्हणजे काय, ऑटोमॅटिक मालक झाला. आणि मालक काय झाला त्या जमिनीचा? मालक बेदखल झाला. बघा दोन्ही गोष्टी आठवण ठेवा. 1 एप्रिल 1957 या दिवशी एखादा माणूस एखाद्या शेतात कूळ म्हणून राबत आहे आणि तशी जर कुठे रेव्हेन्यूला नोंद असेल तर त्या दिवशी तो माणूस त्या जमिनीचा मालक झाला ऑटोमॅटिक. आणि ओरिजिनल मालक.